दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujjani update सत्तावीस मे दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये तीन पॉईंट शहाण्णव टक्के असं भरलेलं आहे आणि या धरणामध्ये जी आवक आहे दौंडजवळ येणारी ती वाढून चौतीस हजार दोनशे चौतीस क्युसेक इतकी झालेली आहे. भीमा खोऱ्यामध्ये होत असलेला पाऊस, भीमा नदीच्या परिसरात होत असलेला पाऊस, इंद्रायणी नदी यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढते आहे. याचबरोबर उजनी जलाशयावर सुद्धा पावसाची नोंद आहे. आज सायंकाळी चार वाजेपर्यंत उजनी जलाशयावर पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद होती सकाळपासून. धरणामधला एकूण पाणीसाठा हा पासष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सीचा आहे. उपयुक्त पाणी हे दोन पॉईंट बारा टी एम सी इतकं आहे. धरणातून सध्या फक्त भीमा सीना जोड कालव्यात एकशे साठ क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान नीरा नदीमधून जे मोठ्या प्रमाणात पाणी भीमा नदीमध्ये आलं होतं त्यामुळं सोलापूर जिल्ह्यात भीमा दुथडी भरून वाहतीये. पंढरपूरजवळ आज सायंकाळी भीमा नदीचा जो विसर्ग होता तो साधारणपणे सव्वीस हजार पाचशे क्युसेक इतका होता. तर नीरा नदी ही नीरा नृसिंहपूर या ठिकाणी बारा हजार पाचशे चार क्युसेकनं वाहते. म्हणजे नीराचा आता विसर्ग कमी झालेला आहे, भीमेचाही विसर्ग आता कमी झाला आहे. त्यामुळे पूरसदृश्य परिस्थिती जी भीमेला उद्भवली होती ती आता ओसरण्यास सुरुवात झालेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.